बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आताची एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. दोन दिवसापूर्वी येवला शहरातील विठ्ठलनगर परिसरामध्ये रूद्र पागिरे या पाच वर्षीय चिमुरड्याचा अपघात झाला होता. अज्ञात वाहन हे अपघात करून त्या ठिकाणाहून पसार झाले होते. दरम्यान सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे तपास करून रुद्राला न्याय मिळवून द्यावा अशी मागणीसाठी परिसरातील नागरिकांनी येवला शहर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला होता. पोलिसांकडे C C T V footage असून या फुटेजमधील मुख्य आरोपी कोण याचा शोध घ्या, तसेच त्याला कठोर शिक्षा करा या मागणीसाठी रुद्रचे पालक तथा पर कॉलनी भागातील रहिवाशांनी येवला शहर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला होता. दरम्यान येवला शहर पोलीस स्टेशनच्या आवारात हा मोर्चा आल्यानंतर पोलिसांनी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र मोर्चेकरी काही करेना काही ऐकण्याच्या स्थितीत नव्हते. यावेळी मोर्चेकरांना पोलिसांनी आश्वासन दिल्यानंतर काही वेळानंतर हा मोर्चा शांत झाला. दरम्यान गुन्हेगारांना कठोर शिक्षा केली जाईल असं आश्वासन पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी दिल्यानंतर मोर्चा काही काळ थांबला होता. परंतु जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असा पवित्रा रुद्राच्या पालकांनी घेतला होता. यापुढे आता पोलीस काय कारवाई करणार हे आता पाहावं लागणार आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
अपघातासंबंधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. जे वाहन होतं अपघाताचं ते पण जप्त करण्यात आलेलं आहे.
थांबा हो, मध्ये हा.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर निळ्या रंगाचा ट्रॅक्टर हा जप्त करण्यात आलेला आहे. ह्या घटनेमध्ये जे वाहन होतं ते निळ्या रंगाचं ट्रॅक्टर आहे आणि त्या ट्रॅक्टर मालकाचं नाव आहे सागर दिलीप परदेशी हे नाव आहे आणि ट्रॅक्टर नंबर आहे एम एस तीस एफ ब्याऐंशी सदुसष्ट.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
महागडा फोन घ्यायचा आहे, फायनान्स करायचं आहे, येवल्यासारख्या ठिकाणी प्रीमियम फोनची सर्व रेंज पाहून हाताळून नंतर फोन घ्यायचा आहे का? नको रेटची चिंता, केवळ एका मिनिटात लोन आणि आपल्याच मालकीचा फोन. इतर ठिकाणी मिळणारा महागडा फोन येथे मिळणार स्वस्त. S K nine Yeola news संचलित S S mobile store, Rade petroleum शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. अधिक माहितीसाठी व ऑफर्ससाठी आजच आमच्या स्टोअरला भेट द्या.